नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीबद्दल ब्रह्मदेवाने स्वतःच्या लेखणीतून लिहिलेल्या पंधरा अटल आणि अपरिवर्तनीय गोष्टी. या गोष्टी कोणत्याही परिस्थितीत घडतातच आणि ज्याच्यावर ब्रह्मदेवाचा आशीर्वाद असतो त्याच्या आयुष्यातून या घटना कधीच चुकत नाहीत. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या तीन गोष्टी तुमचं नशीब पूर्णपणे बदलू शकतात. एक. न्यायप्रियता. जन्मजात तूळ राशीच्या व्यक्तीचा पहिला गुण वजा न्याय. ब्रह्मदेवाने त्यांना दोन्ही बाजू समजून घेण्याची देणगी दिलेली असते. अडचणीत असलेल्या लोकांसाठी हेच लोक देवदूतासारखे धावून येतात. दोन. मनाची नाजूक पण शक्तिशाली भावना. तूळ राशी भावनिक असते, पण तीच भावना त्यांची सर्वात मोठी ताकद असते. मन जिंकण्याचा त्यांच्याकडे जादुई गुण असतो. तीन. अचानक लाभाचा योग. ब्रह्मदेवाच्या लेखी तूळ राशीला आयुष्यात किमान तीन मोठे आर्थिक लाभ अचानक मिळतात, ज्यात संपत्ती, नोकरी, व्यवसाय किंवा प्रॉपर्टी मिळण्याची शक्यता प्रबळ असते. चार. कला आणि सौंदर्याची कृपा. तूळ राशीवर नेहमीच शुक्राची कृपा असते, त्यामुळे या लोकांच्या आयुष्यात सौंदर्य, कला, संगीत, आकर्षण असतंच. पाच. आयुष्यात विलंब पण मोठं यश. ब्रह्मदेवाने त्यांच्या पत्रिकेत लिहिलंय की यश उशिरा मिळेल, पण मिळेल ते भव्य आणि स्थिर असेल. सहा. प्रेमात प्रामाणिकपणा. तूळ राशीचं हृदय एकदा कोणावर आलं की ते आयुष्यभर त्याच्यासाठी झटतात. त्यांचं प्रेम हे देवदत्त असतं. सात. मित्रांचे राजा. या राशीचे लोक जिथे जातात तिथे प्रेम, शांतता आणि मैत्री निर्माण करतात. लोक त्यांच्या आजूबाजूला राहणं पसंत करतात. आठ. गुप्त शत्रूंचा नाश. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद असल्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तीचा कधीच शत्रू वरचढ होत नाही. शत्रूंचा नाश आपोआपच होतो. नऊ. घरात धनवृद्धी. जेथे तूळ राशीचा व्यक्ती राहतो त्या घरात शांती, प्रेम आणि धनवृद्धी आपोआप होत जाते. दहा. आध्यात्मिक ऊर्जा. तूळ राशीला प्राक्तनातून मिळालेली आध्यात्मिक शक्ती असते. त्यांना देवाचे संकेत पटकन कळतात. अकरा. निर्णय घेताना दैवी मार्गदर्शन. अडचणीच्या क्षणी निर्णय आपोआप योग्य घेतला जातो, कारण ब्रह्मदेवाने ही शक्ती त्यांच्या जन्मचक्रात दिलेली आहे. बारा. जीवनात एक मोठं वळण. तूळ राशीच्या आयुष्यात एक असा टर्निंग पॉइंट येतो की संपूर्ण आयुष्य बदलून जातं. हा बदल सामान्य नसतो, देवदत्त असतो. तेरा. लोकांमध्ये आकर्षण. त्यांचा आवाज, चालणं, वागणं, बोलणं सगळं इतकं आकर्षक असतं की लोक स्वतःहून त्यांच्याजवळ येतात. चौदा. परदेश योग. बऱ्याच पत्रिकांमध्ये ब्रह्मदेवाने तूळ राशीला विदेश प्रवास किंवा विदेशातून लाभ लिहून ठेवलेला असतो. पंधरा. आयुष्याच्या शेवटी स्थिरता व शांतता. ब्रह्मलेखानुसार तूळ राशीचं अंतिम जीवन अत्यंत शांत, सुखी आणि समाधानी असतं, जिथे कष्ट कमी आणि आनंद जास्त असतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही तूळ राशीचे असाल तर जाणून घ्या, ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी काहीतरी विशेष राखून ठेवलं आहे. उशिरा का होईना, पण तुमचं नशीब चमकणारच आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.